बहुसंख्य जनता ही भारताची तारली भीमाने. बहुसंख्य जनता ही भारताची तारली भीमाने. कायद्याने मनुवाद्याला धूळ चारली भीमाने. अरे हिंदू कोड बिल सभागृहात पाटील न झाले पारित, म्हणूनच मंत्री पदाला ठोकर मारली माझ्या भीमाने. धमाचं ज्ञान घराघरात पोहोचलं पाहिजे, ज्ञानाचं कार्य मना मनात साचलं पाहिजे. धमाचं ज्ञान घराघरात पोहोचलं पाहिजे, ज्ञानाचं कार्य मना मनात साचलं पाहिजे. बाबासाहेबांच्या गाण्यावर नाचता नाही आलं तर पण माझ्या भीमाचं संविधान साऱ्यांनी वाचलं पाहिजे. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बाबासाहेबांना परिश्रम संविधान लिहिलं आहे आणि संविधान देशाला दान केलंय.